नमस्कार, मी dr amol annadate. मुतखड्याविषयी मी एक व्हिडिओ बनवला आहे ज्यात मी हे सांगितलं आहे की मुतखड्याचा त्रास असल्यास तुम्ही काय खायला हवं, काय गोष्टी तुमच्या आहारात असल्यास तुम्हाला मुतखड्याचा त्रास होणार नाही. या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की बघा. पण याच्यासोबत मुतखड्याचा त्रास असल्यास काय खाऊ नये, काय गोष्टी खाल्ल्या तर मुतखड्याचा त्रास सुरू होतो किंवा तो वाढतो, असलेल्या लोकांना परत सुरू होतो, हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही लिस्ट आहे ही, यात काही विशेष काही नाही. तर बघा, काही फळभाज्या आहेत ज्या तुम्हाला टाळायला हव्या. त्या भाज्या कुठल्या आहेत तर याच्यामध्ये आहे एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पालक. पालकाची भाजी, हिरव्या भाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता. मेथी, शेपूची भाजी, बाकी सगळ्या हिरव्या भाज्या तुम्ही खा, पालक मात्र खाऊ नका. तर चवळी ची एक भाजी आहे जी तुम्ही टाळायला हवं. कोबीची भाजी तुम्ही टाळायला हवी. वांग, त्याच्यानंतर काकडी, टमाटर आणि मशरूम, एवढ्या सगळ्या भाज्या आहेत. तुम्ही ही यादी नोट करून घ्या. तुमच्या घरामध्ये मी सांगितलं त्या आधीच्या व्हिडिओमध्ये काय खायला हवं याची एक यादी लावून ठेवा, काय खायला नकोय याची एक यादी लावून ठेवा आणि घरच्यांना सांगा की हे फॉलो करा, कारण आता तर सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर हा त्रास खूप वाढतो. काही फळं आहेत जे तुम्ही खायला नकोय. याच्यामध्ये एक फळ आहे ते म्हणजे आवळा आणि चिकू. याचं साधं कारण आहे की आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन सीच्या इंटेकमुळे मुतखड्याचा त्रास हा वाढू शकतो. मनुके जे आहे ड्राय फ्रूट्समध्ये, सुकामेवा आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये मनुके तुम्ही शक्यतो टाळा. बदाम, काजू हे बाकीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही खायला हरकत नाही, किंवा जर्दाळू, सुके अंजीर हे तुम्ही खाऊ शकता. दूध व दुधाचे जेवढे काही पदार्थ आहेत ते तुम्ही कमी प्रमाणात खा. म्हणजे दूध एक ग्लास दोन ग्लास नको, एखादा कप दिवसातून पुरे. तूपही कमी प्रमाणात खा. लोणी, चीज हे सगळ्या दुधापासून होणारे जे पदार्थ आहेत याच्यामुळे कॅल्शियम ओव्हरलोड होऊन कॅल्शियम आणि ऑक्झलेटचे स्टोन्स तयार होतात आणि त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. मांसाहारी पदार्थ जे आहेत त्यातले त्यात मटण आणि मासे हे रेड मीट ज्याला आम्ही म्हणतो बऱ्याचदा, तर हे पदार्थ मुतखडा असणाऱ्यांनी कमीत कमी खाल्लेले त्यांच्यासाठी चांगले. शेवटी एक आहे की मिठाचा इंटेक, हे मीठ कमी प्रमाणात खा, शक्यतो वरून मीठ घेऊ नका, नो एक्स्ट्रा टेबल सॉल्ट असं त्याला मी म्हणतो. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही नोट करा. खाली लिंकमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून काय खायला हवं हा व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. आणि जर तुम्ही काय खावं आणि काय खाऊ नये हे नीट समजून घेतलं तर मुतखड्यासाठी तुम्हाला शक्यतो डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येणार नाही. धन्यवाद.